श्रावण सर नुकतीच येऊन गेली आहे आणि हा आता पूर्ण छान सूर्यप्रकाश आलेला आहे. श्रावणातला हा बहर हा तुम्हाला या झेंडूच्या आलेल्या फुलांवरून लक्षात येतो. ही झेंडूची फुलं ही आता चांगली बहराला आलेली आहेत आणि हा झेंडूचा सगळा नजारा आपण पाहत आहात. ही गच्चीवरची आमची बाग, ज्या बागेमध्ये एकेकाळी हळद होती आणि आता हळद जाऊन इथे झेंडूचा नवीन अवतार हा तयार झालेला आहे. काही आहेत ती हळदीची पानं आहेत, हळदीचे कोंब खाली आहेतच, जरी कितीही काढले तरी हळद ही तशीच असते. हे एक डाळिंबाचं झाड आहे आणि असा या बाजूला असा बागेचा वेगळा भाग आहे. इथेही हळद आहे, कडीलिंब आहे, गुलाब आहे आणि ही सगळी बाग ही आता श्रावणात उत्तम बहरलेली आहे. श्रावणात घननिळा बरसला तसा पाऊस छान पडतोय. मधूनच असे छान सूर्यप्रकाश आपल्याला अनुभवता येतोय आणि त्यातच ही असलेली आमची गच्चीवरची बाग.